नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट बनणारी आणि आरामात एक ते दीड महिना स्टोअर करून ठेवता येणारी कोल्हापुरी भडंग बनवणार आहोत. ही बनवायला अगदी सोपी आहे आणि मोजक्या साहित्यात बनते. अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तुम्ही एक महिना घरामध्ये स्टोअर करू शकता. मुलांना टी व्ही बघताना किंवा खेळून आल्यानंतर लागणाऱ्या छोट्या भुकेसाठी ही घरामध्ये बनवून ठेवलेली भडंग तुम्ही अगदी दोन मिनिटात मुलांना देऊ शकता. मुलंसुद्धा खाऊन आनंदी होतील, कारण याची चवच इतकी अप्रतिम आहे की सर्वांनाच आवडेल. चला तर मग झटपट अशी ही कोल्हापुरी भडंग कशी बनवायची ते पाहूया.
कोल्हापुरी भडंग बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहे. हे मुरमुरे मी चाळणीने चाळून साफ करून घेतलेले आहे. त्यामधील काही कचरा असेल ते सुद्धा मी निवडून घेतलेलं आहे. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे मुरमुरे अगदी कुरकुरीत आहे. त्यांच्या बोटावर असं रगडून बघितले असता त्याचा सहज चुरा होत आहे. खायला पण छान कुरकुरीत लागत आहे. त्यामुळे हे मी मुरमुरे भाजून घेतलेले नाही. मुरमुरे वातड असतील तर ते तेल न घालता दोन ते तीन मिनिटांकरता छान मीडियम गॅसवर भाजून घ्या. यानंतर यासाठी लागणारे साहित्य पाहूया. येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या साल न काढता खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेले आहे. यानंतर यासाठी लागणारे अर्धी वाटी तेल घेतलेले आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे. चवीनुसार पिठी साखर, कढीपत्ता, जिरे, बडीशोप, लाल तिखट, अर्धा चमचा हळद लागणार आहे आणि अर्धे लिंबू. एवढं साहित्य आपल्याला ही भडंग बनवण्यासाठी लागणार आहे. येथे तुम्ही डाळवंसुद्धा वापरू शकता. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही डाळवंसुद्धा घालू शकता. चला तर मग झटपट झणझणीत चटकदार अशी फोडणी तयार करूया. त्याकरता कढईमध्ये तेल छान तापवून घेतले. त्यामध्ये जिरे, बडीशोपची फोडणी घातली. जिरे आणि बडीशोप छान फुलली की त्यामध्ये आपण जे एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते घालून घ्यायचे आहे. ते मीडियम गॅसवर छान गुलाबी रंग येईपर्यंत किंवा तडतडू लागेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा मीडियम गॅसवर छान गुलाबी रंग येईपर्यंत भा परतवून घ्यायचा आहे. तो अजिबात कच्चा राहायला नको, कारण लसूण थोडा कच्चा राहिला तर त्यामुळे आपली भडंग मऊ पडेल, त्यामुळे ती खूप दिवस टिकणार नाही.
त्याकरता लसूण छान कुरकुरीत करायचा आहे. तो गुलाबी रंगावर आला की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. म्हणजेच लसूणसोबत आपला कढीपत्ता छान कुरकुरीत होईल. लसूण आणि कढीपत्ता मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं परतवून झालेला आहे. हे सर्व साहित्य छान कुरकुरीत झालेलं आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ, पिठी साखर सर्व व्यवस्थित घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावर छान परतवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये जे आपण अर्धे लिंबू कापून घेतलेले होते ते यामध्ये संपूर्ण पिळून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही फोडणीमध्ये लिंबू पिळून घातले की त्याची चव अप्रतिम लागते. लिंबाचा रस व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर ही गरमागरम झणझणीत अशी फोडणी आपण जे मुरमुरे घेतलेले आहे त्यामध्ये घालून घ्यायची आहे. सर्व फोडणी मुरमुऱ्यांमध्ये घालून घेतलेले आहे आणि कढईमध्ये जे तेल आणि मसाला राहतो त्यासाठी थोडे मुरमुरे त्यामध्ये घालून ते चमच्याने छान त्यामध्ये हलवून घ्यायचे आहे आणि ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर फोडणी सध्या गरम आहे, त्याकरिता सुरुवातीला चमच्याने आणि नंतर हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित चोळून सर्व मसाला मुरमुऱ्यांना कोट करून घ्यायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे, तोंडाला पाणी सुटत आहे, अशी ही कोल्हापुरी भडंग दिसत आहे. तर मग तुम्ही सुद्धा अशी कोल्हापुरी भडंग नक्कीच बनवा. चला तर मग कोल्हापुरी भडंग तर बनवून झालेली आहे. झटपट आपण एखाद्या प्लेटमध्येही सर्व करूया. घरातील मुलांना, मोठ्या व्यक्तींना सुद्धा खायला आवडेल, त्यामुळे झटपटही त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. तुम्ही ही भडंग अशीच सुद्धा खाऊ शकता किंवा यावर तुम्ही बारीक चिरलेला कांदा घालू शकता, बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा घालू शकता, त्यामुळे याची चव आणखी वाढेल. तसेच तुम्ही ही भडंग यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून याची छान चटपटीत भेळ टाईपसुद्धा बनवू शकता. मुलांना तर खूपच आवडेल. असं जर मुलांना तुम्ही संध्याकाळच्या टाईमला किंवा मधल्या वेळेत दिला तर ते पोट भरून खातील आणि बाहेरचं पिझ्झा बर्गरसुद्धा खातील नाही. अशी ही कोल्हापुरी भडंग तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांना बनवून देऊ शकता आणि अगदी महिनाभरसुद्धाही स्टोअर करू शकता. तर तुम्हाला ही भडंग कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.